नमस्कार, मी प्रीती, JAY NAGRI NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
कारण का खड्ड्यांचं साम्राज्य आपल्या सोलापूर शहरात आणि गावांमध्ये झालंय. परवाच एका मुलाची अंत्ययात्रा तिथून निघत होती, तिथे पण खड्डे आहेत. अजूनही त्या गोष्टींवर सरकार लक्ष देत नाहीये. तळागाळातल्या हे सरकार नाहीये. हे सरकार आता फक्त सत्तेसाठी, स्वतःचे खिशे वाचवण्यासाठी पोकळ सरकार आहे. जसे त्यांचे पुतळे, शिवाजी महाराजांचा म्हणजे ज्यांच्या नावावर राजकारण करतात, ज्यांच्या नावावर मतं मागतात, त्या पुतळा पण तो पुतळा त्या पुतळ्यात पण भ्रष्टाचार केला या सरकारने. या सरकारचं काय बोलायचं? एकीकडे वन नेशन वन इलेक्शन मागतात, आणि कारण का 5 वर्ष त्यांना मनमानी करायची आहे, त्यांना 5 वर्षातून एकदाच लोकांच्या समोर यायचं आहे, खोटी आश्वासनं द्यायची आहेत, लोकांना लाच द्यायची आहे, लाडक्या बहिणीसारख्या योजना आणायच्या आहेत. 5 वर्ष काही काम करायचं नाहीये म्हणून वन नेशन वन इलेक्शन ते कदाचित करत असतील. DCC बँकेकडून शेतकऱ्यांना पूर्वीप्रमाणे अजून कर्ज पुरवठा त्या ठिकाणी होत नाहीये. महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचे मुद्दे पेटलेत, मराठा, धनगर, कोळी आरक्षण, अल्पसंख्याक आरक्षण, पण सरकार ह्याकडे उगाचच लक्ष देत नाहीये, खोटं आश्वासनं देत आहेत, पण सरकारचा ह्या बाबतीत कोणत्याही गोष्टीचा काही करण्याचा मानस दिसून येत नाहीये. तर अनेक मुद्द्यांवर आम्ही परवा मोर्चा त्या ठिकाणी काढत आहोत आणि प्रत्येक तालुक्यातून शेतकऱ्यांना आवाहन करत आहोत येण्याचा. हा महाविकास आघाडीचा कदाचित इलेक्शनच्या जाहीर व्हायच्या आधीचा मोठा हा मोर्चा असणार आहे. आम्ही सगळे एकत्रित आहोत. एकत्रित या सोलापूर जिल्ह्यासाठी, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी, सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी लढणार आहोत आणि नक्कीच जे लोकसभेत झालं ते तुम्हाला पुन्हा एकदा होताना दिसेल. पण एक सॉलिड सेक्युलर सरकार आम्ही सोलापूरला आणि महाराष्ट्राला देऊ इच्छित आहोत आणि त्याच पद्धतीत आम्ही काम करणार आहोत. आम्ही शेतकऱ्यांसाठी आहोत, आम्ही कामगारांसाठी आहोत, आम्ही सर्वसामान्य लोकांसाठी आहोत, आम्ही महिलांसाठी आहोत. बदलापूरला झालेला पण निषेध करते. त्याच्या पुढे काय झालं, हायकोर्टने ताशेरे ओढले की त्याला हँडकफ नव्हते का, तो विषय वेगळा, त्याबद्दल मी परत तुमच्याशी बोलीनच. पण ह्या अनेक विषयावर आज मला तुमच्यासमोर येणं गरजेचं वाटलं आणि आपण देखील मोर्चात सहभागी व्हाल अशी आशा बाळगते आणि तुमचे आभार मानते.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.